कळमनुरीचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेवाळे व हनुमंत भिंगारे यांनी ॲडव्होकेट शिंदेसह पोलीस ठाण्यात आलेल्या लोकांना अपमानास्पद वागणूक देऊन शिवीगाळ केल्याप्रकरणी ॲडव्होकेट शिंदे यांनी हिंगोली पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर मोहन भोसले व इतरांवर निलंबनासह फौजदारी स्वरूपाची कारवाईसाठी उपोषण सुरू केले आहे.
वकील संघाचे माजी जिल्हा माजी अध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे हे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन कळमनुरी या ठिकाणी त्यांच्या पक्षकारासमवेत त्यांना कायदेशीर सल्ला देण्यासाठी पक्षकारासमवेत गेले असता कळमनुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुनाथ शेळके आणि हनुमंत भिंगारे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी ॲडव्होकेट शिंदे साहेब यांना अत्यंत हीन अशी वागणूक दिलेली आहे. त्यांनी काही शिवीगाळसुद्धा केलेली आहे. या घटनेचा सर्वप्रथम आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. एखादा वकील ज्यावेळेस पोलीस स्टेशन असो किंवा एखाद्या सरकारी कार्यालयात जात असतो, त्यावेळेस त्या वकिलाचं त्या व्यक्तिगत असं कोणतंही काम नसते. त्याचा उद्देश फक्त एवढाच असो, त्याच्या आशिलाला, त्याच्या पक्षकाराला न्याय मिळाला पाहिजे. आणि आपण पोलीस ठाण्याची अवस्था नेहमी पाहत असतो. आपण पोलिसांवर यापूर्वीसुद्धा आरोप झालेले आहेत की जशी फिर्याद दिली तशी आमची घेतलेली नाही, असं पोलिसांच्या विरोधात आरोप झालेले आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही न्यायालयामध्ये काम करतो, न्यायालयामध्ये पण स्वतः साक्षीदार, स्वतः पक्षकार सांगत असतो की माझी पाहिजे तशी फिर्याद घेतली नाही आणि मी तसं स्टेटमेंटसुद्धा त्या ठिकाणी दिलेलं नाही. ही कायद्याची वस्तुस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर एखादा वकील पोलीस स्टेशनमध्ये गेला, एखाद्या कार्यालयामध्ये गेला, तर पोलिसांना एवढी पोटदुखी होण्याची कोणतीही गरज नाही, गरज त्या ठिकाणी नाही. असं असताना सुद्धा एका पक्षकाराला न्याय देण्यासाठी रवी शिंदे ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली, त्यांचा अवमानसुद्धा त्या ठिकाणी केला. तर या आजचं जे उपोषण सुरू आहे त्या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारकडे अशी मागणी करतो की ज्या ज्या हरामखोरांनी आम्हाला शिवीगाळ केली, आमचा अवमान त्या ठिकाणी केला, त्यांच्यावर सुद्धा तेच गुन्हे दाखल झाले पाहिजे जे आमच्यावर त्यांनी एसीच्या माध्यमातून गुन्हे दाखल केले. आणि दुसरी गोष्ट, हे जे या ठिकाणचे जे कर्मचारी आहेत मोहन भोसले, रघुनाथ शेळके, हनुमंत भिंगारे.